ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चेन स्नॅचिंग करणारे रेकॉर्डवरील तीन सराईत आरोपी जेरबंद, तीन मोटरसायकलसह सात लाख सत्तर हजाराचा मुद्देमाल हस्तगत. मॉर्निंग वॉकला जात असलेल्या नागरिकांचे चेन स्नॅचिंग होत असल्याने चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला आदेश दिले होते.
पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक आरोपींचा शोध घेत असताना एका बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी सुधाकर अशोक मोहिते वयवर्ष पस्तीस राहणार पाण्याची टाकीजवळ कोतीज, भास्कर उर्फ संभाजी सावंत राहणार वयवर्ष एकोणतीस कोतीज, कादर शरीफ काझी वयवर्ष चोवीस राहणार अंबक हे तिघे दागिने विक्री करण्याकरिता मोटरसायकलवरून ताकारी ते कराडला जाणाऱ्या किल्ले मच्छिंद्रगडाच्या खिंडीत येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने सापळा रचून त्या ठिकाणी तीन इसम आले असता त्यांना नावं विचारली असता त्यांनी आपली नावे सांगितली. त्यांना अधिक विचारणा केली असता त्यांनी चेन स्नॅचिंग करून हे दागिने आणले असल्याची कबुली दिली. यामध्ये आठ गुन्हे उघडकीस आले असून तीन मोटरसायकलींसह सात लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हस्तगत केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.